तर तिकडे गेल्या आठवडाभर सुरू असलेल्या धुसफुशीनंतर दीपक केसरकरांनी आमदारकीचा राजीनामा देऊन राणेंविरोधात दंड थोपटले आहेत. मात्र केसरकरांचा हा आक्रमक पवित्रा शरद पवारांना रुचलेला नाहीये. त्यामुळे केसरकरांना ऐनवेळी अवदसा आठवल्याची टीका शरद पवारांनी जाहीर सभेत केली. ते सिंधुदुर्गात निलेश राणेंच्या प्रचार सभेत बोलत होते. पवारांचा आदेश जुगारून केसरकरांनी राणेंविरोधात भूमिका घेतल्यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. आणि केसरकरांवरील कारवाईवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
एकच गोष्ट सांगायची की खरं म्हणलं तर हे बोलायची जागा नाही. माझ्या पक्षातल्या काही लोकांना यावेळी अवदसा आठवली, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली. मतभेद असतात, मतभिन्नता असते. खूप वेळेला अनेक जिल्ह्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्रितपणाने जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या लढवत नाहीत, एकमेकाच्या विरुद्ध लढतो, भांड्याला भांडं लागतं, आवाज होतो. पण जेव्हा देशाचा प्रश्न असतो त्यावेळी या सगळ्या गोष्टी आम्ही दोघं विसरतो आणि देशाचा विचार करत असतो. पण काही लोक देशाचा प्रश्न असताना आपल्या घराचं भांडण करत बसले, कारण नसताना काही वेगळी भूमिका घ्यायची. माझं स्वच्छ त्या ठिकाणी सांगणं आहे की आमच्या पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांनी या ठिकाणी भूमिका योग्य नाही घेतली.
दरम्यान राष्ट्रवादी पक्षाने केलेल्या कारवाईनंतर समर्थकांची बैठक घेऊनच पुढचा निर्णय घेऊ असं दीपक केसरकरांनी म्हटलंय.
माझ्या पत्रामध्ये मी पवार साहेबांना स्पष्ट शब्दामध्ये लिहिलेलं आहे की माझा राजीनामा हा तुमची कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचण होऊ नये म्हणून मी माझा राजीनामा दिलेला आहे. मी एक साधा कार्यकर्ता म्हणून मी कार्यकर्ता आहे. माझं पर्सनल राणेच्या विरुद्ध काही नाही आहे. मी अनेक वेळा राणे साहेबांना आवाहन केलेलं आहे की स्टाईल ऑफ फंक्शनिंग बदला आणि त्यांनी जर ही स्टाईल ऑफ फंक्शनिंग बदलली असती तर एक नेता म्हणून मी त्यांना जरूर मला पाठिंबा दिला असता, कारण कोकणामधला एक नेता त्याला कमीपणा आणण्याचा मला कुठलाही हेतू नाही की त्यांचं मला पर्सनल कुठलंही वैर नाही. परंतु मी जाहीरपणे त्यांना सांगितलेलं आहे की हे जे काय घडतं, हे तुमचे कार्यकर्ते खाली जाऊन जे मारामाऱ्या करतात, लोकांना जे त्रास देत आहेत, हे कुठेतरी थांबवा. तुमची प्रतिमा तर मलिन होणारच, परंतु तुम्ही जिल्ह्यातल्या लोकांना असुरक्षित बनवताय.
पक्षाने माझ्याकडे अंमलबजावणी करायच्या ऐवजी यापूर्वी मी पक्षाकडे राजीनामा दिला, त्याबद्दल तुमच्याकडे माहिती दिलेली आहे. 400 लोकांचे राजीनामे, 470 लोकांचे राजीनामे. मला हकालपट्टीचा विषय येण्याच्या अगोदरच मी राजीनामे दिलेले होते. पक्षाच्या प्रदेश अध्यक्षाकडे राजीनामे पाठवले होते. या ठिकाणी उद्याच आम्ही जिल्ह्यातील सर्व जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, त्यांची बैठका घेऊ, त्यानंतर पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू. एवढं जरी झालं तरी आम्ही राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते आहोत. आम्ही त्या विचारावरती वाढलेलो आहोत. त्यामुळे आम्ही ते विचार घेऊनच कार्यकर्ते म्हणून नसून आता एक मतदार म्हणून आहोत.
पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईतील खांडेश्वर येथे प्रचार सभेमध्ये राज ठाकरेंनी जेमतेम 2 मिनिटं